उद्धव आणि राज ठाकरे युती झाल्यास मुंबई महापालिकेवर ठाकरेंचाच झेंडा लागायची शक्यता आहे. युती झाल्यास ठाकरे बंधू मुंबईत शंभर जागा जिंकतील असं ठाकरेंनी केलेल्या एका सर्व्हेमध्ये समोर आलंय. उद्धव राज युतीचा मनसेला सुद्धा फायदा होईल. मनसे मुंबईत पंचवीसहून अधिक जागा जिंकेल असा सर्व्हेचा अंदाज आहे. ठाकरे बंधू वेगळे लढले तर मात्र दोघांचं नुकसान होईल असा अंदाज या सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आलाय. त्यामुळे उद्धव आणि राज ठाकरे यांची राजकीय युती होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या सर्व्हेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण एक नजर टाकूया. राज आणि उद्धव युती झाल्यास मुंबईत ठाकरे बंधू शंभरपेक्षा अधिक जागा जिंकतील. युतीमुळे मनसे मुंबईमध्ये मोठी मुसंडी मारून पंचवीसहून अधिक जागा जिंकू शकेल. राज उद्धव एकत्र आल्याने एकगठ्ठा मराठी मतं ठाकरे बंधूंना मिळतील. गिरगाव, माझगाव, ताडदेव, लालबाग, परळ, दादरमध्ये ठाकरेंना सर्वाधिक फायदा होईल. माहीम, वांद्रे, जोगेश्वरी, गोरेगाव, मुलुंड, विक्रोळी, कांजूरमार्ग आणि भांडूपमध्येही सर्वाधिक फायदा होण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधू वेगळे लढले तर दोघांचं मोठं नुकसान होईल. विजय त्यांच्या हातून निसटेल.
राजसाहेबांच्या राजकीय भूमिका वेगळ्या आहेत, उद्धव साहेबांच्या राजकीय भूमिका वेगळ्या आहेत आणि त्या ठिकाणी दोघांच्या राजकीय भूमिकेमध्ये जर त्यांनी एकत्र येऊन काम केलं तरी आम्हाला अडचण नाही आणि त्यांचे वेगळे विचार असले तरी आमची अडचण नाही आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विचार केला आहे, महायुतीने महायुतीने हा विचार केला आहे, किती लोक एकत्र आले तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक्कावन्न टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी आणि महायुती जिंकेल. एक्कावन्न टक्के मतं घेऊन आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था जिंकू.
मला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले असले तर ते एकत्र राहणार आहेत नाही का त्याची माहिती नाही आहे. आणि मला असं वाटत नाही की राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत जातील. आणि उद्धव ठाकरेंनी जर मला असं वाटतं की त्यांच्यासोबत राजकीय अलायन्स करू नये. मराठीच्या मुद्द्यासाठी ठीक आहे, मराठीच्या मुद्द्यासाठी ते एकत्र आले आणि मराठीचा मुद्दा सुटलेला आहे.